पर्यंत मतदान वाढलेलं आहे आणि त्यामध्ये नवमतदारांचाही समावेश आहे. अशा परिस्थितीत नक्की विजयाबद्दल काय सांगाल?
गेल्या 2 महिन्यापासून मोदीजींच्या आशीर्वादाने महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचार करत असताना अनेक गोष्टी निदर्शनास येत होत्या आणि त्या गोष्टींना काउंटर करताना सगळ्या मतदारसंघामध्ये महायुतीचे सगळे नेते जनतेला आवाहन करत होते की आपल्याला ही निवडणूक देशासाठी लढायची आहे, निवडणूक गाव पातळीची नाही, देशाची निवडणूक आहे. आणि म्हणून विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपण मतदान करावं अशा प्रकारचा संदेश महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत देण्याचं काम आम्ही केलं. आणि खऱ्या अर्थाने मोदीजींच्या विकासाच्या दृष्टिकोनाला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनाला भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेने भरभरून प्रतिसाद दिला, म्हणून मतदानाचं पर्सेंटेज हे आपल्याला वाढलेलं दिसतं. ह्या मतदारसंघामध्ये प्रचार करताना अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो की हे मतदान हे देशासाठी होत असते, निवडणूक ही देशाची असते. काही सहकाऱ्यांनी ही निवडणूक धर्मावर नेली, काही सहकाऱ्यांनी ही निवडणूक जातीवर नेली. जातीवर आणि धर्मावर लोकसभेची निवडणूक लढली जात नाही. लोकसभेची निवडणूक ही देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनावर लढली पाहिजे. देशाच्या विकासाला चालना देणारं नेतृत्व कोण आहे, त्या नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहण्याची भूमिका घेऊन लढली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशाचा गौरव विकासाच्या माध्यमातून उंचावण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून जनतेने भरभरून प्रतिसाद देऊन, भरभरून आशीर्वाद देऊन खऱ्या अर्थाने महायुतीच्या विजयावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि म्हणून माझं सगळ्या जनतेला आवाहन आहे की आपण नेहमीच देशाचा विचार करून सगळ्यात आधी देश, मग पार्टी आणि मग स्वतः अशा प्रकारची भावना ठेवूनच आपण वर्तन केलं पाहिजे. मला विश्वास आहे भिवंडीच्या जनतेने तिसऱ्यांदा माझी हॅट्रिक करण्यासाठी मला आशीर्वाद दिलेला आहे.